नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. Galai Samachar यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करगणी गावचे सुपुत्र महेश सरगर ठरले किंग मेकर. धनगर ST आरक्षण अंमलबजावणी मागणीसाठी करगणी येथे रास्ता रोको आंदोलन गुरुवार दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आले. या आंदोलनात सर्वांनी एकजूट होऊया, पडळकर साहेबांचे हात बळकट करूया. महेश सरगर, आमदार गोपीचंद पडळकर कट्टर समर्थक.
अशा या व्यवस्थेला जागे करण्यासाठी आज करगणी ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे. धनगर समाज हा घराघरात राहणारा, संघर्ष करणारा हा समाज आहे. पण या समाजाची जर राजकीयदृष्ट्या प्रगती करायची असेल, या समाजातल्या गोरगरीब लोकांना जर त्यांच्या मुख्य प्रवाहात विकासाची आणायचं असेल तर एसटीचं आरक्षण मिळणे ही महत्वाची जबाबदारी आहे. आणि हे आरक्षण हे राज्य सरकार आणि केंद्र
धनगर ST आरक्षण अंमलबजावणी मागणीसाठी हे आजचं जे आम्ही रास्ता रोको करगणीमध्ये केला होता तो आम्ही अतिशय शांत पद्धतीने प्रशासनाला मदत करून व्यवस्थित पद्धतीने धनगर ST आरक्षण मागणीसाठी आम्ही केला. पण इथून पुढच्या काळात जर धनगर समाजाला लवकरात लवकर ST certificate नाही मिळालं तर इथून पुढच्या काळात करगणीमध्ये नव्हे तर आटपाडी तालुक्यात अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही जोरदार आंदोलन करेल. इथून पुढच्या काळात सरकारने लवकरात लवकर विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आमच्या धनगर गोरगरीब समाजाला एसटीचं सर्टिफिकेट लवकरात लवकर मिळावं और गोरगरिबाची पोरं आमच्या तहसीलदार झाली पाहिजेत, कलेक्टर झाली पाहिजेत, PSI झाली पाहिजेत, आमदार खासदार झाली पाहिजेत. आजपर्यंत जे आम्हाला तुम्ही आरक्षण न दिल्यामुळं आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. गोरगरिबाची पोरं राणा वनात कामं करतात आमचे. म्हणून आम्हाला एकच विनंती आहे की ST certificate आम्हाला लवकरात लवकर मिळावं. एवढंच बोलून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
अशी परिस्थिती या महाराष्ट्रात असताना तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीमागे जर उभा राहिला तर आम्ही चांगल्या ताकदीने या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात लढू शकतो. आणि या सरकारच्या विरोधात, अन्यायाच्या विरोधात आमच्या धनगर समाजावरती आता आपण बघतो
हा संघर्ष पूर्ण ताकदीनं आज रस्त्यावर उतरून आंदोलनाला बसलेला आहे. मला एकच वाटतं, जे लहानपणापासून आम्ही शिकलेलो आहे, त्या शिक्षणातून जो अभ्यास झालेला आहे त्यातून एकच कळतं की आपल्यावरचा अन्याय कधी सहन करायचा नाही. त्यासाठी संघटित होणं गरजेचं आहे आणि संघटनेच्या माध्यमातून आपला अधिकार, आपला हक्क ताकदीनं मागून घेणं गरजेचं आहे. ज्या समाजाकडं एक दानशूरपणा आहे, ज्या समाजाकडं एक पिता या नात्यानं बघितलं जातं, तो समाज म्हणजे धनगर. आम्ही काम करत असताना, दैनंदिन व्यवहारामध्ये जगत असताना बरीच समाजातील लोक भेटत असतात आणि ते मान्य करत असतात की धनगर समाज हा एक दानशूर समाज आहे, सर्वांना मदत करणार हा समाजाचा एक मोलाचा वाटा असणार आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक भागामध्ये या समाजाचं अग्रस्थान आहे. अत्यंत हुशार, कुशाग्र बुद्धीचा हा समाज असून शिक्षणापासून वंचित आहे. त्यामुळे सरकारला या आंदोलनाच्या निमित्त विनंती आहे की लवकरात लवकर ST आरक्षणामध्ये या समाजाला दाखल करण्यात यावे.
आरक्षणासाठी जो मोर्चा आम्ही शांत पद्धतीने केला, परंतु 10 वर्षामध्ये जे काय आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही काय असं अतिरेकी नाही किंवा आम्ही कुठनं बाहेरनं आलेलो नाही किंवा काही नाही, आम्ही इथलंच आहे, आमचा इतिहास इथलाच आहे. परंतु आम्हाला जे आमच्या हक्काचं ड चा रचा ड केलाय, ज्याचा आम्हाला म्हणजे आरक्षण STचं पाहिजे, ते आम्हाला तुम्ही फक्त एक मृगजळ दाखवताय की ते आम्हाला आमचंच आहे पण आम्हालाच मिळत नाही.
आम्ही जोपर्यंत शांत आहे, धनगर समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांतच आहे. परंतु आम्हाला पण, आमच्याकडे पण दांडा आहेत, दांड्याला पण कुऱ्हाडी आहेत, आम्हाला पण सगळ्या गोष्टी करता येतात. परंतु आमचा समाजाचा संयम अजून आम्ही राखलेला आहे. परंतु आमचा हा सरकारला एवढाच इशारा आहे की जे आमचे एसटीचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं, अन्यथा इथून पुढच्या काळात तीव्र आंदोलनाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही, धनगर एकजुटीचा.
धनगर समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी युवक नेते महेश सरगर यांच्या नेतृत्वाखाली आज आपण रस्ता रोको करत आहोत. महत्वाचं म्हणजे या राज्य सरकारने 2014 साली धनगर समाजाला आरक्षण देणार असं लिखित स्वरूपात आश्वासन बारामती येथे उपोषणाच्या वेळी दिलं आणि 2014 पासून आता 2024च्या काळाला निवडणूक आली तरी सुद्धा त्या आश्वासनाची पूर्ती किंवा पूर्तता हे राज्य सरकार करू शकत नाही. या 7 वर्षात घटनेत आरक्षण असून सुद्धा या धनगर समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवण्याचं पाप या इथल्या प्रस्थापित लोकांनी केलेलं आहे. आणि आज हा वाडी वस्तीवरचा समाज या आरक्षणासाठी आंदोलन उभा करत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून हा सरकारला एकच विनंती आहे की आपण अशा या व्यवस्थेला जागे करण्यासाठी आज करगणी ग्रामस्थांनी रास्ता रोको केलेला आहे. धनगर समाज हा दऱ्याखोऱ्यात राहणारा, संघर्ष करणारा समाज आहे. पण या समाजाची जर राजकीयदृष्ट्या प्रगती करायची असेल, या समाजातल्या गोरगरीब लोकांना जर त्यांच्या मुख्य प्रवाहात विकासाची आणायचं असेल तर एसटीचं आरक्षण मिळणे ही महत्वाची जबाबदारी आहे. आणि हे आरक्षण हे राज्य सरकार आणि केंद्र
आज करगणी येथे धनगर आरक्षण ST आरक्षणासाठी जो मोर्चा आम्ही शांत पद्धतीने केला, परंतु 10 वर्षामध्ये जे काय आम्हाला आश्वासन दिलं, आम्ही काय असं अतिरेकी नाही किंवा आम्ही कुठनं बाहेरनं आलेलो नाही किंवा काही नाही, आम्ही इथलंच आहे, आमचा इतिहास इथलाच आहे. परंतु आम्हाला जे आमच्या हक्काचं ड डचा रचा ड केलाय, ज्याचा आम्हाला म्हणजे आरक्षण STचं पाहिजे, ते आम्हाला तुम्ही फक्त एक मृगजळ दाखवताय की ते आम्हाला आमचंच आहे पण आम्हालाच मिळत नाही. आम्ही जोपर्यंत शांत आहे, धनगर समाज जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांतच आहे, परंतु आम्हाला पण आमच्याकडे पण दांडा आहेत, दांड्याला पण कुऱ्हाडी आहेत, आम्हाला पण सगळ्या गोष्टी करता येतात, परंतु आमचा समाजाचा संयम अजून आम्ही राखलेला आहे. परंतु आमचा हा सरकारला एवढाच इशारा आहे की जे आमचे STचं आरक्षण आहे ते आम्हाला मिळावं, अन्यथा इथून पुढच्या काळात तीव्र आंदोलनाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देत नाही, धनगर एकजुटीचा.
समाजाला 2019 मध्ये, सॉरी, 2014 मध्ये प्रस्थापितांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये त्यांनी धनगर समाजाला STचं आरक्षण देतो बोलले. त्यानंतर 2014 जाऊन गेलं, 2019ला सुद्धा ती अवस्था अजून सुद्धा दिलेली नाही. तर इथून पुढच्या काळामध्ये जवळजवळ जानेवारीच्या आतच त्यांनी धनगर समाजाला STचं आरक्षण देण्यात यावं, अन्यथा इथून पुढच्या काळामध्ये 2024ला धनगर समाज त्यांना त्यांची जागा दाखवेल. एवढं बोलून मला दोन शब्द संपवतो.
होळकर शाहीपर्यंत ज्या समाजाचा देदीप्यमान असा इतिहास आहे, कर्तबगार कणखर समाज म्हणून ज्या समाजाकडं बघितलं जातं, ज्या समाजानं हिंदुत्व अबाधित राखलं, ज्यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्व पूर्ण अबाधित म्हणजे नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तानापासून भारतासहित या 5 देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदुत्व जीवन ठेवलं. परकीय आक्रमण जी या देशावर झाली होती त्या परकीय आक्रमणापासून सुद्धा या हिंदूचा बचाव करण्याचं काम हा धनगर समाजाने केलेलं आहे. चंद्रगुप्त मौर्यानं सिकंदर सारख्या जगजेत्याला भारतामध्ये विजय मिळवू दिला नाही, हा इतिहास आहे.
एवढा कर्तबगार, हुशार, प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारा धनगर समाज आहे. गेल्या कित्येक वर्षानं धनगर समाजानं या पूर्ण जगाला एक मोठा आधार दिलेला आहे. जगाला पूर्ण सांभाळायचं काम या धनगर समाजाने केलेलं आहे. पण भारत देशामध्ये काही कुटील डाव मांडणाऱ्या प्रस्थापित लोकांनी धनगर समाजाची ही कुशाग्र बुद्धिमत्ता ओळखून जाणून बुजून काय अशी काही व्यवस्था तयार केली, त्यामुळं हा समाज मागे पडत राहिला. पण आजचा समाज हा डिजिटल युगामध्ये राहणार आहे, सगळं काही समजत आहे, आपल्यावरचा अन्याय जाणवलेला आहे आणि आपण आदिवासीचे सर्व निकष आपण पूर्ण करत आहोत याची सुद्धा आम्हाला जाण आहे. जे आदिवासीचे निकष कंप्लीट करत नाही म्हणून जे आदिवासी समाजाचे जे काही नेते बोलत आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे, जे काही मेंढपाळ बांधव आहेत त्यांचा जन्म झाल्यापासून आज तागायत ते रानावनात आणि जंगलात आणि दऱ्या खोऱ्यातच आहेत. त्यांचं घर म्हणजे वरचं आभाळ हे छत आणि पृथ्वी ही त्यांची जमीन आहे. उघड्यावर झोपणे, उघड्यावर संसार करणे याच्यापेक्षा अत्यंत वाईट दयनीय अवस्था इतर कोणत्याही समाजाची नाहीये. म्हणून या शिंदे सरकारला आमचं सांगणं आहे की लवकरात लवकर मार्ग काढा आणि धनगर समाजाचं ST आरक्षण त्यांना लवकर लागू करा आणि त्यांच्यावर लवकरात लवकर न्याय भूमिकेत वागा, एवढंच आमचं या निमित्तानं मागणी आहे. एको होळकर शाहीपर्यंत ज्या समाजाचा देदीप्यमान असा इतिहास आहे, कर्तबगार कणखर समाज म्हणून ज्या समाजाकडे बघितलं जातं, ज्या समाजानं हिंदुत्व अबाधित राखलं, ज्यांच्या नेतृत्वाखाली हिंदुत्व पूर्ण अबाधित म्हणजे नेपाळ, बांगलादेश, पाकिस्तान, अफगाणिस्तानापासून भारतासहित या 5 देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी हिंदुत्व जिवंत ठेवलं. परकीय आक्रमण जी या देशावर झाली होती त्या परकीय आक्रमणापासून सुद्धा या हिंदूचा बचाव करण्याचं काम हा धनगर समाजानं केलेलं आहे. चंद्रगुप्त मौर्यानं सिकंदर सारख्या जगजेत्याला भारतामध्ये विजय मिळवू दिला नाही, हा इतिहास आहे. एवढा कर्तबगार, हुशार, प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारा धनगर समाज आहे. गेल्या कित्येक वर्षानं धनगर समाजानं या पूर्ण जगाला एक मोठा आधार दिलेला आहे. जगाला पूर्ण सांभाळायचं काम या धनगर समाजाने केलेलं आहे. पण भारत देशामध्ये काही कुटील डाव मांडणाऱ्या प्रस्थापित लोकांनी धनगर समाजाची ही कुशाग्र बुद्धिमत्ता ओळखून जाणून बुजून काय अशी काही व्यवस्था तयार केली, त्यामुळं हा समाज मागे पडत राहिला. पण आजचा समाज हा डिजिटल युगामध्ये राहणार आहे, सगळं काही समजत आहे, आपल्यावरचा अन्याय जाणवलेला आहे आणि आपण आदिवासीचे सर्व निकष आपण पूर्ण करत आहोत याची सुद्धा आम्हाला जाण आहे.
जे आदिवासीचे निकष कंप्लीट करत नाही म्हणून जे आदिवासी समाजाचे जे काही नेते बोलत आहेत त्यांना माझं एकच सांगणं आहे, जे काही मेंढपाळ बांधव आहेत त्यांचा जन्म झाल्यापासून आज तागायत ते रानावनात आणि जंगलात आणि दऱ्या खोऱ्यातच आहेत. त्यांचं घर म्हणजे वरचं आभाळ हे छत आणि पृथ्वी ही त्यांची जमीन आहे. उघड्यावर झोपणे, उघड्यावर संसार करणे याच्यापेक्षा अत्यंत वाईट दयनीय अवस्था इतर कोणत्याही समाजाची नाहीये. म्हणून या शिंदे सरकारला आमचं सांगणं आहे की लवकरात लवकर मार्ग काढा आणि धनगर समाजाचं ST आरक्षण त्यांना लवकर लागू करा आणि त्यांच्यावर लवकरात लवकर न्याय भूमिकेत वागा, एवढंच आमचं या निमित्तानं मागणी आहे. एको.
विवाह मंगळसूत्र महोत्सव. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता: महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन.